मी मुद्दाम असे कपडे घातले होते जे मी कधीही आयुष्यात घालायचं ठरवले नव्हतं आणि यामागे एक खास उद्देश लपलेला होता. मला परीक्षा घ्यायची होती की माझा नोकर माझ्यासाठी किती विश्वासू आहे. आणि मग एक संध्याकाळी माझ्या नोकराने सगळ्या हद्द ओलांडल्या आणि जे काही घडलं ते माझ्यासाठी विश्वास ठेवणं कठीण होतं. माझं नाव निशा आहे आणि मी खूपच सुंदर होते. जो मला बघायचा तो वेडाच होऊन जात असे. माझ्या सुंदरतेचे चर्चे सर्व कुटुंबात होत होते. जो कोणी एकदा मला बघायचा तो डोळ्यांच्या पापण्या झाकायला विसरायचा. पण आयुष्यात मला खूपच दूरदर्शन होतं. ना पैसा किंवा संपत्तीची कमतरता होती, ना सुंदरतेचा अभाव. मी पंधरा वर्षाची होतो आणि कोणताही पुरुष जर मला बघायचा तर तो नजर झुकवायला विसरायचा. मी घरातून बाहेर पडले की सगळ्या माणसांची नजरे माझ्यावर असायची. माझ्या हुस्नामुळे आणि सुंदरतेमुळे माझ्या आईवडिलांना माझ्या फिकीर लागली होती. ते लगेचच मला लग्न करण्याची इच्छा बाळगायचे, कारण त्यांना त्यांचे कर्तव्य पूर्ण करायचं होतं. माझं घर एक खूपच प्रतिष्ठित कुटुंब होतं, जिथे समृद्धी आणि सुखी जीवन शोधलं जातं. आणि माझ्या आईवडिलांनी माझ्या लग्नासाठी एक विचारलेला प्रस्ताव स्वीकारला. वीस वर्षाच्या वयातच माझं लग्न झालं आणि मी माझ्या पतीच्या मोठ्या बंगल्यात राहायला गेले. माझे पतीही खूप सुंदर होते. आम्ही दोघं एकत्र उभे राहिलो की लोकांच्या नजरा आमच्यावर असायच्या. प्रत्येकजण आमच्या जोडणीचे कौतुक करत होता आणि आमच्या सुंदरतेवर नजर लागली होती. मी ऐकून आनंदित होऊन जात होते की देवाने माझ्या नशिबात सर्व सुख लिहून ठेवलं आहे. माझ्या घरात आईवडिलांमध्ये मला एकटे असण्याचा अनुभव होता, पण अनिकेतच्या प्रेमाने माझं आयुष्य संपूर्ण झालं होतं. परंतु मी मी विसरले होते की परीक्षण ही आयुष्याचा एक भाग आहे. माझ्या आणि अनिकेतच्या लग्नाला चार वर्ष होऊन होणार होती, पण देवाने आम्हाला संतांच्या आशीर्वादाने वंचित ठेवले होते. माझ्या सास सासऱ्यांची इच्छा होती की आम्हाला लवकरच एक संतान मिळो आणि माझ्या सासूच्या वागणुकीत कधीही बदल होऊ लागला होता. चार वर्षाच्या कालावधीत त्यांच्या प्रेमात तीव्र घट झाली होती. त्यांची इच्छा होती की मी काहीतरी शुभवार्ता आणून त्यांना आनंद देऊ, पण हे सर्व माझ्या हातात नव्हतं, कारण संतान हा देवाच्याकडून दिला जाणारा आशीर्वाद असतो. अनेक उपचारानंतरही आमच्या आयुष्यात संतान येणारी गोष्ट नाहीच झाली. त्यामुळे माझ्या सासूने अनिकेतला दुसरं लग्न करण्यास सांगितले. अनिकेत माझ्यावर खरं प्रेम करत होता, म्हणून त्याने सुरुवातीला साफ नकार दिला. पण रोजच्या तणावामुळे आम्ही दुसऱ्या बंगल्यात शिफ्ट झालो. मला वाटलं की कदाचित आता काही शांती मिळेल, पण माझ्या या विचारांनी फार काळ टिकाव धरला नाही.
एक दिवस अनिकेत ऑफिसहून घरी परतत असताना ब्रेक फेल होण्यामुळे त्यांची गाडी अपघातात जाऊन ते मृत्युमुखी पडले. बावीस वर्षाच्या वयात मी एक विधवा झाले. इतके मोठे बंगल्यात मी एकटी कशी राहीन असं विचार करत मी काही दिवस घालवले आणि नंतर आई वडिलांच्या घरात परतले. पण काही महिन्यातच माझ्या वहिनींनी मला तासून सुरू केल्या. तेच होतं की माझं अस्तित्व त्यांच्या आयुष्यात भार होऊन गेलं. त्यांच्या नजरेत मी फक्त एक ओझं होते, बाकी काही नाही. अशा परिस्थितीत मी अनिकेतच्या बंगल्यात परत जाऊन राहण्याचं ठरवलं. एकटं आयुष्य तिथे राहून घालवणं हे त्या लोकांसोबत राहण्यापेक्षा जास्त चांगलं होतं. मी माझ्या घरातून परत अनिकेतच्या बंगल्यात गेली. अनिकेतचा व्यवसाय पप्पांनी सांभाळला होता आणि आता खर्चाची एक रक्कम माझ्या खात्यात ट्रान्सफर होऊ लागली. मी लहानपणापासूनच नाजूक परिस्थितीत वाढले होते, त्यामुळे कामकाजाची मला फारशी सवय नव्हती. नेहमीच माझ्या मागे नोकरचाकर असायचे. पण बंगला बंद पडल्यामुळे जवळपास सगळे नोकर सुटले होते. मात्र माझी एक जुनी नोकराणी माझ्याबरोबर आली होती, पण ती खूप आजारी होती. तिने मला सुट्टी मागितली आणि मी खूपच घाबरले, कारण तिच्याविना मी काहीही करू शकत नव्हते. ती मला सांगत होती, निशाजी, मी गावाला जाते, तिथून माझ्या भावाला पाठवून देते. तो तुमचं सगळं काम करेल आणि तुमची खूप काळजी देखील घेईल. मी तिला सांगितलं की आधी त्याला बोलव आणि मग तू गावाला जा, जेणेकरून तो सगळं समजू शकेल. ती लगेचच गेलेली आणि तिचा भाऊ गावातून आलाही. तिचा भाऊ एक अठरा वर्षाचा सुंदर आणि जवान मुलगा होता, ज्याला पाहून मी चांगलीच चकित झाले. मला वाटलं होतं की तो बारा चौदा वर्षाचा मुलगा असावा, पण तो तर खूपच देखणा आणि सशक्त होता. माझ्या जुन्या नोकरांनी त्याला घराचे सर्व काम शिकवले होते. तो मुलगा खूप चांगला होता आणि ते सर्व काम झपाट्याने करीत होता. दोन दिवसातच त्याने सर्व काम शिकून घेतलं आणि त्यानंतर त्याची बहीण गावाला सुट्टीसाठी गेली. त्याची बहीण खूप आजारी होती, पण त्यांच्या घरात त्यांची लग्न देखील ठरलेली होती आणि ती परत कधीच येणार नव्हती. त्यानंतर तो मुलगा राजू सर्वंट रूममध्ये राहायला लागला. तो वेळेवर मला नाश्ता देत असे. एक दिवस नाश्ता घेऊन तो दरवाजावर उभा होता. मी दरवाजा उघडलं आणि त्याला नाश्ता वर ठेवण्यासाठी आत बोलवलं. त्यावेळी मी अजून नाईट ड्रेसमध्ये होती आणि बिछाण्यावर झोपलेली होती. त्याला पाहून मी लगेचच उठून बसले. तो मला नाश्ता सर्व करत होता. शांतपणे उभा राहिला. तो अठरा वर्षाचा होता, पण गावाच्या परिस्थितीमुळे त्याला लहान वयातच मोठं होणं भाग पडलं होतं. माझ्या मनात त्याच्या उपस्थितीची एक अनोखी भीती निर्माण झाली. एका मोठ्या बंगल्यात मी एकटी असताना तो मुलगा माझ्याकडे होता.
आणि मी विचार करायला लागले की माझ्या देखण्या रूपावर माणसं किती मोहित होतात. माझ्या मनात अनेक विचार येत होते. मी चुकून एका ताज्या जवान मुलाला घरात घेतले होते. जरी मी एक विधवा असले तरी मी थोडी काळजी घेत होते की त्याला घरात ठेवणं माझ्या सुरक्षिततेसाठी ठीक आहे की नाही. राजूला मी पूर्णपणे काम सांगून त्याला दिवसभर व्यस्त ठेवत होते. पण मला एक गोष्ट सतत सतावत होती. त्यानंतर मी घरातील कामासाठी एक दुसरी विश्वासू नोकरानी घेण्याचा विचार करत होते आणि म्हणून मी राजूला तिथून जाऊ देण्याचा विचार करत होते. काही दिवसांनी माझी जुनी मैत्रीण मला भेटायला आली. ती बाहेर शहरात राहायला गेली होती, पण आता सुट्टीवर परत आली होती. तिला माझ्या विधवा होण्याची बातमी मिळाल्यामुळे ती मला भेटायला आली. मी तिला गळ्यात घालून जोरजोरात रडले. तिला माझ्या दुःखावर खूप वाईट वाटलं. थोड्या वेळात आम्ही एकमेकांसोबत बोलत होतो आणि मग मी तिला सांगितलं की मी एक विश्वासू नोकरानी शोधत आहे. तिने राजूला पाहिलं आणि त्यावर विचार केला आणि मला म्हणाले, तू काही विचार करत आहे का? हा मुलगा योग्य आहे आणि काम देखील चांगलं करत आहे. मग तुला दुसरी नोकरानी शोधण्याची काय आवश्यकता आहे? मी तिला माझ्या मनातलं विचार सांगितले आणि ती म्हणाली, निशा, तू काय विचार करत आहेस? त्याची बहीण तू तुमची विश्वासू नोकरानी आहे आणि राजू देखील खूप चांगला आहे. तू त्याच्यावर का अविश्वास दाखवते? त्याला त्याच्या कामात विश्वास आहे. तू का अशी चिंता करत आहेस? माझ्या मते नोकरानीच्या त्रासात का पडते? आजकालच्या नोकराण्या काही कामाच्या नाहीत. त्या फक्त सुट्ट्या घेतात आणि दुसऱ्या घरातल्या गोष्टी इथे सांगू टाकतात. तू तर एकटीच राहते. देव न करो ती नोकरानी तुला काही नुकसान करेल. माझ्या मैत्रिणीने जे सांगितले त्यावरून मी आणखीन अधिक चिंतेत पडले. ते खूप योग्य सांगत होती. राजूवर तर मी विश्वास ठेवत होते, पण नवीन नोकरानीवर कसा विश्वास ठेवू शकते? जाता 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 ती म्हणाली, तू राजूची चाचणी घे, दुधाचे दूध आणि पाणीचे पाणी होईल. तिचं सांगणं मला काही प्रमाणात समजलं आणि तिचा सल्ला मला योग्य वाटला. मी ठरवलं की एकदाच राजूची चाचणी घेते आणि जर तो पास झाला तर मी त्याला कायमचा माझ्या घरात ठेवीन. कारण मी ना बंगला सोडण्याचा विचार करत होते ना दुसऱ्या लग्नाचा. तसंच मला असं वाटलं की कदाचित निसर्गाने माझ्या नशिबात मुलं लिहिलेली नाहीत, तर दुसऱ्या लग्नाने मला काय मिळेल? म्हणून मी एकटं जीवन जगण्याचा निर्णय घेतला. माझ्या या निर्णयामुळे माझे आईवडील माझ्यापासून दूर झाले. ते दोघं मला दुसऱ्या लग्नासाठी दबाव टाकत होते, पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं की माझ्या जीवनात दुसऱ्या पुरुषाची जागा नाही. मी एकटं राहण्याचा निर्णय घेतला होता आणि राजूची चाचणी घेण्याचंही ठरवलं होतं. मी त्याची पैशाची आणि इज्जतीची चाचणी घेण्याचं ठरवलं. म्हणून मी संध्याकाळी अनावधानाने खूप पैसे भरलेली एक बॅग किचनमध्ये ठेवली आणि स्वतः बाजारात जाऊन आले. दोन तास बाजारात फिरून आवश्यक सामान घेऊन घरात परतले, पण ती बॅग घरात दिसलीच नाही आणि राजू देखील घरात कुठे दिसला नाही.
माझं हृदय जोरात धडधडू लागलं. मी सर्व सामान घेऊन माझ्या खोलीत गेले आणि पाहिलं की बॅग माझ्या खोलीत ठेवलेली होती. त्वरित तिला उघडून पाहिलं आणि सर्व पैसे तसेच होते. एका क्षणासाठी मला शांती मिळाली की राजूची इच्छाशक्ती पैशांवर खराब नाही. पण दुसऱ्या क्षणी मला वाटलं की कदाचित त्याला हे पैसे आहेत असं कळलंही नसेल. त्यानंतर मी आणखीन एक उपाय विचारला. रात्री घराच्या प्रत्येक कोपऱ्यातून पाहून राजूच्या खोलीकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही पैसे पाडले. मला खात्री होती की हे पैसे त्याच्या नजरेत येतील. मी माझ्या खोलीत जाऊन आरामात पडली आणि मला सकाळ होण्याची वाट पाहत होती. मला बघायचं होतं की त्याच्या चाचणीत तो कसा पास होईल. सकाळी राजू खोलीत आला आणि पैसे माझ्यासमोर ठेवून म्हणाला, हे पैसे माझ्या रूमच्या रस्त्यावर पडले होते आणि हे माझे नाहीत. त्याच्या वफादारीने मला आश्चर्यचकित केलं. पैसे जवळपास दोन लाख रुपये होते. मी त्याला सांगितलं की हे पैसे माझे नाहीत, पण तू हवं तर हे पैसे ठेवू शकतोस, कारण मला त्याच्या वफादारीचा इनाम द्यायचा होता. पण राजूने हात जोडून सांगितलं, मॅम, मी कष्टाची कमाई करतो. मला माहीत नाही हे पैसे तुमचे आहेत की कोणाचे, पण हे पैसे माझे नाहीत म्हणून मी ते ठेवणार नाही. आणि तो त्याचे हात रिकामे करून परत गेला. या वफादारीने मला दिलासा दिला आणि मी ठरवलं की राजूची नियत साफ आहे आणि तो कधीही माझ्या किमतीच्या वस्तूंवर हात ठेवणार नाही. आता फक्त एक गोष्ट राहिली होती, ती म्हणजे आमच्यातील इज्जत. मी अजूनही तरुण होते आणि तोही तरुण वयाच्या टप्प्यावर होत आहे. त्यामुळे एकाच ठिकाणी एकत्र राहणं योग्य नाही. मी माहिती होतं की हे एकटं राहणं मला योग्य वाटतं, पण मला कधीही माझ्याजवळ परक्या व्यक्तीने यावं असं वाटत नव्हतं. राजूची प्रामाणिकपणा मला एकदम चकित करणारी होती. जर राजू या रात्रीला पार करू शकला तर तो नेहमीसाठी माझा विश्वासू होईल. म्हणूनच मी लाल रंगाची साडी घालून मेकअप केला. विधवा झाल्यानंतर मी कधीही इतका मेकअप केला नव्हता, पण आज मी पूर्णपणे तयार झाले होते. आरशात पाहताना माझं स्वतःचं रूप पाहून मी थांबू शकत नव्हती. आता राजू माझ्या या सौंदर्याला कसा सहन करणार? मी पूर्णपणे तयार होऊन ड्रॉइंग टेबलवर बसले आणि राजूला म्हटलं की त्याने संध्याकाळच्या चहासाठी माझ्यासोबत बसावं. राजू चहा घेऊन आला आणि मी त्याला जबरदस्तीने माझ्यासमोर बसवले. मी त्याला प्रश्न विचारायला सुरुवात केली. तो कधीकधी मला पाहायचा आणि लगेचच नजर खाली घालायचा. मला त्याचं वागणं खूप आवडलं. त्याने एकदाही मला पाहून नजर काढली नाही. राजू माझ्या प्रत्येक प्रश्नाला खूप आदराने आणि चांगल्या प्रकारे उत्तर देत होता. त्याचा स्वभाव खूपच इज्जतदार आणि लाजाळू दिसत होता. खरं तर मी राजूच्या वागणुकीवर चिंतामुक्त होऊन गेले होते. तो खूपच चांगला माणूस होता, पण मी काही दिवस त्याचं अजून परीक्षण करू इच्छित होते. म्हणूनच मी दररोज नवे कपडे घालून त्याला ड्रॉइंग रूममध्ये किंवा गार्डनमध्ये बसवायचे. एके दिवशी रात्री मी राजूच्या खोलीच्या जवळ जाऊन त्याला आवाज देऊन बाहेर बोलवलं. तो लगेचच आला.
मी गुलाबी रंगाची नाईटी घातली होती आणि मला खात्री होती की तो मला एक नजर भरून पाहिल. पण आजही तो आपली नजर खाली घालून उभा होता. मी राजूला सांगितलं की मला झोप येत नाही आणि त्याला कॉफी बनवायला सांगितलं. तो मागोमाग किचनमध्ये आला आणि मी त्याच्यासमोर तिथे उभी राहिले. माझे केस मुक्तपणे उघडलेले होते आणि माझी नजर त्याच्यावर होती. त्याने कॉफी तयार करून मला दिली आणि तो अगदी तसाच परत गेला. त्याच्या या वागणुकीने मला एकदम धक्का दिला. त्याने माझ्या सौंदर्याला नजरेतून असं काही केलं हे माझ्यासाठी अनोखं होतं. कदाचित तो माझा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करत असा होता. एका संध्याकाळी मी काळ्या रंगाचा सुंदर गाऊन घालून तयार होऊन पलंगावर पडले. राजूला मी नजरेतून पाहून दिलं अशी मला खात्री होती. मला उमगलं की राजू माझ्याबद्दल कधीही नजरेतून भावना व्यक्त करणार नाही. मी राजूला माझ्या खोलीत बोलवलं. त्याने नजर खाली केली आणि मी माझं डोकं दुखत असल्याचं सांगितलं. तो माझ्या डोक्याचा मसाज करत होता आणि मी मनाशी ठरवलं होतं की आज रात्रीची ही परीक्षा शेवटची परीक्षा असेल. तो खूप चांगला माणूस आहे आणि आता मला त्याचं अजून परीक्षण करण्याची आवश्यकता नाही. पण अचानक राजूने काही असं केलं की माझे होश उडाले. तो पूर्णपणे बेकाबू झाला आणि माझ्या पायांच्या जवळ मोठी चादर ठेवली आणि स्वतःला दूर ठेवून उभा राहिला. त्याने नजरेतून सांगितलं, मॅम, मी आता तुमच्याजवळ येऊ शकत नाही. मी एक इज्जतदार आणि शरीफ माणूस आहे आणि मी माझ्या इमानावर नियंत्रण ठेवतो. पण तुमच्या या वागण्या आणि कपड्यांमुळे मला कधीतरी माझ्या इमानापासून दूर जाऊन काही चुकीचं करू असं वाटायला लागलं आहे. मी पुरुष आहे आणि नैतिकतेने विरोधी पद्धतीने विचार करतो, पण आजपर्यंत मी माझ्या चरित्र्याचा पूर्णपणे रक्षण केलं आहे. परंतु आता हे माझ्यासाठी खूप कठीण होत आहे. मी आणि तुम्ही दोघं या बंगल्यात एकटे राहतो आणि मला असं वाटायला लागलं आहे की आपल्यामध्ये तिसरा शैतान प्रवेश करत आहे. मला भीती आहे की मी अजूनही स्वतःला नियंत्रण ठेवतो, पण एक दिवस मी आपल्यावर नियंत्रण गमावून काही चुकीचं करू शकतो आणि मी आपल्याला कधीही सामर्थ्य दाखवू शकणार नाही. तो मोठा माणूस माझ्यासमोर उभा होता आणि अश्रू गाळत होता. राजूची वफादारी आणि त्याची इज्जतदार वागणूक पाहून मी खूप लाजले होते. तो नेहमीच्या प्रमाणावर आपलं काम करीत होता, पण मी त्याच्याशी चुकीच्या प्रकारे वागत होती. आता मला स्पष्टपणे कळलं होतं की मी त्याच्या परीक्षेच्या नावावर किती मोठी चूक केली. मी त्याला परीक्षण करायला सुरुवात केली, पण माझ्या वागण्यामुळेच मी स्वतःला छोटं ठरवून घेत होते. राजूने खूप समजूतदारपणाने सांगितलं की जर कधी तो कमजोर क्षणांमध्ये आपल्यावर नियंत्रण गमावला आणि काही चुकीचं केलं तर तो माझ्या इज्जतीला धक्का देईल आणि त्याला मी एक खराब व्यक्ती समजेन. पण खरे तर ही चूक माझी होती. राजू परत जाण्याची परवानगी मागत होता आणि मी त्याच्यापुढे हात जोडून माफी मागितली. मी त्याला सांगितलं की मी त्याची परीक्षा घेत असताना खरं तर माझा स्वतःचा आपल्यावरचा विश्वास गमावला.
मी त्याला धन्यवाद दिलं आणि त्याच्यापुढे मी स्वतःला खूप छोटं आणि लाजाळू अनुभवत होते. राजू म्हणाला, मॅडम, आप सुंदर आई आणि जवान आहात. आपल्याला माझ्यासारखा नोकराची आवश्यकता नाही. आपल्याला एक चांगला आणि नेक माणूस मिळावा. मी त्याला सांगितलं, माझा विश्वास आता जवळच्या नात्यांवरून उठला आहे. माझ्या घरात भावनिक संबंधांची काहीही किंमत नाही आणि माझे आई-वडील काही दिवसांपूर्वीच अमेरिकेला गेले होते. तसेच त्यांच्या असण्याने किंवा नसण्याने माझ्या आयुष्यात काही फरक पडत नव्हता. राजू म्हणाला, आज नाही तर उद्या आपल्याला आपलं जीवन पुढे घेऊन जायलाच लागेल. मी काही काळ आपल्याकडे नोकर म्हणून राहील, परंतु कृपया लवकर दुसऱ्या नोकराची व्यवस्था करा. तो निघाला आणि मी मला हे समजलं की मी एक वफादार आणि इज्जतदार व्यक्ती गमावली होती. काही दिवसानंतर राजूने एका गावातील मुलीला माझ्या घरात नोकरानी म्हणून ठेवली आणि स्वतः आपल्या गावी परत गेला. आजही जेव्हा मी राजूला आठवते, माझ्या डोळ्यात पाणी येतं. त्याने अनेक वेळा संधी मिळाल्या तरीही कितीही मला वाईट नजरेने पाहिलं नाही. मला एक गोष्ट समजली होती, प्रत्येक नातं चाचणी करण्यासाठी नसतं. कधीकधी आपली चूक चाचणी दुसऱ्या व्यक्तीला आपल्यापासून दूर ठे करून ठेवते. काही नात्यांमध्ये परीक्षण न करता विश्वास ठेवणं योग्य असतं.